काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री गुरूंचे व्यंकटापूरच्या वातावरणात जसजसे अधिक वास्तव्य होऊ लागले तसतसे तेथील थंडी तापाने त्यांच्यावर आक्रमण करण्यास सुरुवात केली. अखेरीस थंडी तापाने त्यांना चांगलेच पछाडले. तरी देखील त्यांनी आपला नित्य नेम, भजन, आरती व संचार यथाप्रकार चालूच ठेवला. ते बहुत करून गावोगावी पायीच संचार करीत असत. पायात पादुका देखील घालीत नसत. दिवसेंदिवस थंडी तापाने त्यांची अशक्तता वाढत होतीच. त्यातच अशक्तता वाढण्यास आणखी एक कारण घडले. एकदा वल्लारी होसपेठ या भागातील त्यांच्या शिष्यांच्या आग्रहामुळे ते तिकडे गेले होते. पुष्कळ भक्त लोक अत्यंत आदराने त्यांना आपल्या घरी नेत व त्यांची पूजा करीत. एका अभक्ताच्या मनात कुकल्पना शिरली व त्याने खाण्याच्या पदार्थात विष कालविले. श्री गुरूंच्या समोर कोणताही पदार्थ ठेवून तो त्यांना अर्पण केला असता ते त्याचा श्री सद्गुरुनाथांना नैवेद्य दाखवून नंतर तो सर्वांना वाटून मग आपण सेवन करीत असत. या त्यांच्या पद्धतीची जाणीव त्यांना नसावी, कारण त्या नास्तिकाने तो विषमिश्रित पदार्थ त्यांच्या समोर ठेवला व भाविक माणसाप्रमाणे श्री गुरूंना नमस्कार करून तो लोकांच्या घोळक्यात लांब मागे जाऊन उभा राहिला. आता श्रीगुरू तो पदार्थ स्वतः खातात की सर्वांना वाटतात इकडे त्याचे लक्ष एकवटले होते. त्या दिवशी श्री गुरूंनी नेहमीप्रमाणे श्रीमन महाराजांना नैवेद्य दाखविला, पण नंतर कोणासही त्यातील प्रसाद न वाटता त्यांनी एकट्यानेच तो भक्षण केला. ते पाहताच आपले इच्छित कार्य पार पडले या समाधानात तो दुष्ट नास्तिक लगेच तेथून निघून गेला. इतर लोकांना मात्र आश्चर्य वाटल्यावाचून राहिले नाही.
त्यानंतर एक दोन दिवसातच श्रीगुरूंनी तेथून तळ हलविला व ते व्यंकटापुरास आले. थोड्याच दिवसात ते विष त्यांच्या सर्वांगात भिनले व त्यांच्या अंगावर मोठमोठे फोड उठू लागले. वरचेवर पोटही झाडू लागले. अशक्तता वाढली. हातापायांच्या काड्या होऊ लागल्याने पोटही मोठे दिसू लागले. त्यांच्या जवळची मंडळी त्यांना औषध घ्या म्हणून आग्रह करू लागली. त्यांना उद्देशून एक दिवस श्रीगुरू म्हणाले, आम्हाला संन्याशाला कशाला औषध? तुमच्यासारखे आम्ही प्रापंचिक थोडेच आहोत. आम्ही मेल्यास आमच्या मागं रडणारे तरी कोण आहे? श्रीमन महाराजांनी दिलेले आहे ना रामनाम औषध, ते औषध सामान्य समजू नका. ते किरकोळ रोगांचे तर भस्म करतेच, शिवाय भवरोगसुद्धा घालविते. तेव्हापासून स्नान होताच श्री व्यंकटपतीच्या चरणांवरील गंध घेऊन ते तीर्थात कालवून त्या गंधाने आधी आपल्या वक्षस्थळावर श्रीराम असे लिहून मग कपाळावर त्याच गंधाने नाम लिहिण्यास त्यांनी सुरुवात केली. आश्चर्याची गोष्ट अशी की या त्यांच्या विश्वासपूर्वक केलेल्या गंधलेपनाने विषबाधा नाममात्रसुद्धा शिल्लक राहिली नाही. वयोमानानुसार व देहधर्माला अनुसरून अशक्तता मात्र कायम घर करून राहिली. अशातच ते प्रचार कार्यासाठी गावगाव हिंडत असत. श्री ब्रह्मानंद गुरूंना विषबाधा झाली ही हकीकत कोणासच माहीत नव्हती. परंतु बल्लारीचे व होसपेठकडील शिष्यमंडळी दर्शनास आल्यावर श्रीगुरू गमतीने हसत हसत त्यांना, आम्हाला विष घालण्याकरिता आपल्या गावी घेऊन गेला होतात, नव्हे का? परंतु श्रीमन महाराजांच्या कृपेने त्यातूनही आम्ही पूर्ण बरे झालो, असे म्हणत असत. हे उद्गार नेहमी श्री गुरूंच्या सानिध्यात असणाऱ्या श्रीपादभट गुडगेरी यांनी ऐकले होते. त्यांच्या तोंडून ही हकीकत पुढे सर्वांनाच ज्ञात झाली. ज्या वर्षी श्री गुरूंनी स्वयंपाकघर व श्री गोशाला बांधविली त्या वर्षी त्यांनी व्यंकटरमणाला लक्ष तुलसी वाहिल्या. तो कार्यक्रम सुमारे 15 दिवस चालला होता. अर्थात वहिवाटीप्रमाणे यावेळीही हजारो लोक जमले होते. कीर्तन, पुराण दररोज होत होते. असो. साधक हो, श्री व्यंकटरमणाला दररोज तुळशी आणण्यासाठी 15-20 भक्तगण त्यासाठी 2-3 कोस लांब जात असत. एके दिवशी तुळशी घेऊन परत येताना त्यांना प्रखर उन्हाने फार तहान लागली. तेव्हा त्यावेळी अंतर्ज्ञानी परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.